दोन मित्र होते, एक हिंदू मित्र होता, एक मुस्लिम मित्र होता. दोघं रस्त्याने निघाले. रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होतं, दुसऱ्या बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. काय चुकलं? मुस्लिम बांधव कुठं जाईल? मस्जिदमध्ये. काय चुकलं? दोघंही आपापल्या जागी बरोबर होते. दुसऱ्या दिवशी दोघं एकत्र निघाले. एकत्र निघाल्यानंतर एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होतं. दुपारची वेळ होती, सकाळपासून पोटात अन्नाचा कण नव्हता, पोटात कावळे काव काव करत होते. एका बाजूला मंदिर होती, एका बाजूला मस्जिद होतं आणि समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? राजे हो, तुमच्या मनामध्ये तुमच्या डोक्यामध्ये अंगार पेरणाऱ्यांना हेच सांगा, पोटातली जी आग असती, जी भाकरी असती, त्या भाकरीसाठी जो रोजगार लागतो त्या रोजगाराला जात धर्म कुठलाही रंग नसतो. ती फक्त पोटातली आग असते. आणि ही पोटातली आग आज माझ्या मराठवाड्यातल्या तरुणांना आहे. ही रोजगाराची भूक माझ्या मराठवाड्यातल्या तरुणांना आहे. ही विकासाची आस माझ्या मराठवाड्यातल्या तरुणांना आहे. आणि ही विकासाची आस भागवण्यासाठी, विकासाची भूक भागवण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार आणणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे.